मेरे प्यारे देशवासियो, पुन्हा एकदा मान्या तुमच्या स्क्रीनवरती. तर सगळ्याच अशा प्रकारे आमचा आहे ना शूट चाललेला आहे. शूट असं चाललेलं आहे. अरे उघड नाही काय मारदा.
लावा ताकद.
तुम्ही नाही वाकत आणि आम्ही नाही वाकत. अशा प्रकारे आमच्या पवन भाऊचा शूट करायचा आहे, त्याच्यामुळे ना आम्ही आता मोठी गाडी घेऊन आहे ना कुठे चाललो आपण आता?
आम्ही चाललो गायरानात.
अरे बास, डायरेक्ट आम्ही आता गायरानात जाणार नाही का? आता गायरानात जाऊन आहे ना पवन भाऊचा शूट करायचा, तो पण तगडावाला. चला मॉडेल हाय कर रे. सो गाईज डायरेक्ट दानका दांड्या संग फोटो काढायचं काम चालू आहे.
मॉडेल बिडल नाही भाऊ मी.
आणि आता भाऊ आता गाडी वळून घेत आहे, कारण की ना तिकून सूर्यप्रकाश येऊ राहिला म्हणजे नाही का तिकून फोटो भारी येतील. नात करते का यायच लागते. बिंगवली का तसं इकून पण भारी येऊ राहिलं रे.
यांना अंडा दे ना, मोबाईल दे ना,
घे ना दांडा, घे ना मोबाईल त्याचा घे ना.
दे रे आदे.
काढ बुट्टू. गायकवाड जेवायला वाढ. <laughs> हा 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 पौनीस अवघड आहे. नाद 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 पाहिजे नाद. चला इथले फोटो बिटो काढू आणि आपल्याला दुसरे काम आहे, त्याच्यानंतर पुढे जाऊ. मला का नाही
लय नाच फोटो काढला आद्या तू.
अरे बास क्वालिटी शे तीन डोळे.
आपला काढ.
माझे फोटो काढायची बार का भाऊ? तुमचे लय नाटकं आली, आता माझे फोटो काढायची.
आधी आपला एक काढायचा आहे.
आला का? छान आला का? दे रे आता तू कॅमेरा धर मायवाला.
थांब रे, तुझ्या आईला मला एकच फोटो काढायचा.
असं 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 असं. आता मी चाललो तिकडं.
थांब रे, मला
दांड दे.
आद्या मला आज फोटो काढायचा आहे.
फोटो काढ फोटो. असं हो, असं सोयीचं आहे ना.
किती किलोमीटर
चला झालं काय? झालं का? सो गाईज, अशा प्रकारे आमचा इथला शूट झालेला आहे. Bye bye. आता मी आहे ना लोणीला जात असतो, लोणीला थोडंसं काम आहे, ते झालं का मग रातला जायचंय नाही का. चला घे कास तरी याडा वाकडा. हा नारळ झाड आहे, गोवाच फिलिंग आहे ना. तू हापचड्डीवर तू का म्हणून राहिला हापचड्डी पण मग सरक नाही लावटे आला बास the professional ना डायरेक्ट. <laughs> खाली बसून मी फोटो काढून राहिले का? फोटो काढू एक. थांब. हं, हं, हं.
आता हे फोटो डायरेक्ट म्हणे त्यात फोटो काढायचा गाडीचा.
काय? काढ ना मग तू, मला सांगतोय.
पुढं बाहेर आहे, पुढं बाहेर साईड गटर आहे का?
साईड गटर नाही पुढं. फोटो काढले नाही ना लगेच पाहिजे नाही का, लगेच एडिट करू राहिला. इकडे बाहेर एकदा ऋषा, ए प्रा <laughs> लगेच एडिट करू राहिला नाही का?
ते करते का लेट पण ते.
<laughs> लेट पण देत नाही, लवकरात लवकर. लेट मधले लेट मधले अंतर पडतो.
लवकर लवकर, सॉरी सॉरी.
लय भारी काम केलं आदित्य भाऊ तुम्ही. आता मला पण फोटो काढायचे नाही का, कानात वळवळ राहिली. ए यार घे ना फोटो काढून येतोय.
अरे गाडी बरोबर लावली मी पण.
ओके बॉस, चला परत काढू. अरे बापरे, कस काय व्ह्यू. तू मानती नाही पण मग तिकून बस तू, चल. आला पण तो कुठे गेला?
बस मागं मग.
तो माग बसला का? ठीक आहे, अशा प्रकारे ए झालं ना आता 100% झालं ना. हा चला घरी आता.
काय म्हणला?
फिक्स की गोली लो.
विस्की गोली ले रहा हूँ.
काय काय
विस्की गोली ले रहा हूँ म्हणलं मी.
काय खायचंच घेतलं तुला, कुठं काय दुसरं काही मागितलंय?
सो गाईज, अशा प्रकारे काहीतरी कॉलेजचं काम होतं मित्राचं, मग त्याच्यानंतर इकडं आलो. त्यांचं काहीतरी तिकडं चालू आहे भाऊ. आपलं आपण इकडे निवांत बसून घेऊ. आणि माझा चष्मा तुटलाय, मला चष्मा घ्यायला जायचं आहे आणि मी आता चाललो चष्मा घ्यायला. मला लय काटाळा आलाय. भेटू थोड्या वेळाने चष्म्याच्या दुकानात. मस्त बघताय ना ते पोरगं आपल्याकडं. अशाच प्रकारे तुमचं आमच्याकडे लक्ष राहू द्या. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा नाही का. गरीब माणूस आहे भाऊ. आणि अशा प्रकारे आता घरी जातो, थोडा फ्रेश होतो आणि रील बनवायला जायचं नाही का. चला साईराम ताई. तो गाइस, अशा प्रकारे हमारा मॉडल आ गया है आणि हम उनके साथ अभी व्हिडिओ बनाएंगे, व्हिडिओ. चला परत म्हणा, म्हण परत.
बड़े भैया इधर आओ.
हाँ ओके.
ये वही है ना मेम साहब जिनके बारे में तुम बात कर रहे थे?
नहीं नहीं, आता कट. नहीं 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 नहीं, ये भी एक मेम साहब है, पर इसके ऊपर एक एक और मेम साहब है इसके जैसी. अशा प्रकारे ना तुम्हाला एक सांगितो, पोटा पाण्यासाठी पाहावं लागत. आमचा जस्ट शूट झालेला आहे तिकडं आणि शूट झाल्याच्या नंतर आता आम्ही गाडी चालू चालित आहे ना शिर्डीला चाललोय बिर्याणी खायला. बिर्याणी म्हणजे कसं शेवट आहे बुवा आमच्यासाठी, टॉपचा विषय. <laughs> काय केस नीट करून राहिला.
सो काही अशा प्रकारे ना तिकडे बिर्याणी खाऊन झाली. तिथं मग विसरून गेलो व्हिडिओ काढायची, तिथं लय जटे झाले. हसू नको, जटेच केले आपण लय तिथं. ती व्हिडिओ काढायची विसरून गेलो, माझ्या लक्षात नाही राहिलं. सॉरी गाईज, तुम्ही परत म्हणशाल नाही का फक्त शायनिंग मारायला गेला फुकट बिना खाता नेऊन आला. तसं काही नाही, आम्ही चरलो पण मग आहे ना झालं ते झालं, जाऊ द्या मरू द्या. तर अशा प्रकारे आम्ही ब्लॉग बनवायला आलतो, सॉरी काय प्रमोशन करायला आलतो. तर IB point म्हणून आहे बा, इथं सगळ्या प्रकारच्या प्रीमियम वस्तू तुम्हाला बघायला भेटतील. Fridge, washing machine just like TV, तिकडे AC आहे बघा, सगळ्या प्रकारच्या वस्तू भेटतील नाही का. इकडे बघा हे काय चिमणी
मोबाईल
घेऊ ना. तर अशा प्रकारे प्रमोशन करायला आलतो ते ना आपण उद्या शूट करू नाही का. आणि हा बीबीचा लुक घेत असतो मी डायरेक्ट, विषय खोल डायरेक्ट गोवा. चला हा इथून घेऊन दुबईला जायचं ह्या हिशोबाने बनवायचे.
Come to Dubai. अरे बापरे,
चालतंय, बाय बाय गाईज. आता आम्ही फोन बघायला जात असतो याच्यासाठी. घ्यायचा का पण का फक्त बघायचा? <laughs>
तुझं गेलं फोन ना.
चालतंय आहे ना.
लेडीज स्टाईल मारतो हा.
असा भाऊ उडी
त्या पोर नाही करते पोरांकडे पण.
ये बहारो में गुनगुनाती राहो में. तर अशा प्रकारे हे मला माहिती 100% फोन नसतं घेत, पण शायनिंग मारायला चांगलंय. ठीक आहे, मला पण बघून होईल. 70 प्रो जर आला तर तुमचा भाऊ आहे ना हप्त्यावर भाऊ आहे ना 70 प्रो घेतच असतोय, नाच करते का यायच लागतोय. चला ही सॅमसंग लय व्याकर आहे रे, काहीतरी वेगळंच करून टाकीत. हबीबी काय आणतो झुमकच होतंय. सो गाईज ये सॅमसंग वाले लय डेंजर होते. <laughs> होय ना, मस्त दिसतं ना. जाऊ दे मग. आपण सफरचंदच घेणार आहे, आपण सफरचंदवाले माणसं आहे. थोडे दिवस थांबू.
काय करतो ते सॅमसंग?
नाही सांग काही नाही रे, माझे माझ लागत ना करू भाडे आहे ते लोकांची नाही का डेमो असते त्यांच्याकडे पण मग.
एक मिनिट. मी काय म्हणतो, ऐक ना.
हा.
आणि दोघांमधून एकदम नीट कॅमेरा बघ.
बोल ना. फोल्ड फ्लिपचा बारा वाटतोय, फोल्डचा नाही तेवढा, फोल्डचा डिस्प्ले भारी बघ. नको करू.
हे काय करून राहिलं तू असं इथं? ए हो, सापडत आहे का नाही?
थांब ना, सापडून सापडून मारू ना आपण त्यांना. काय गाईज
बालिश.
कोणचं ऑप्शन?
त्या भिकार चोटने आणला आम्हाला इथं, पण त्याने आणल्याबद्दल आमचा असा फायदा होऊ राहिला इथं. आम्ही इथं कुठं बोटं घालू शकतोय. म्हणू नो डिस्टॉप.
जे आम्हाला माहित होतं तेच केलं ना. काहून असं माजले घेत करीत रे तुम्ही?
1 लाख रुपये डाऊन पेमेंट भरा म्हणते.
जेव्हा मी घेत असतो ना तेव्हा असे फालतूपणा नसतं करत. तेव्हा आपण पण ब्लॉग टाकून घेऊ भावांनो. गाडी चालू आता.
चावी कोणाकडे?
चालू घे, ऐश कर.
नूर है जहां.
<laughs> चला.
गाडीचा प्राइस एवढं डाऊन पेमेंट भरा म्हणते ते.
तर तसा पण एक 80 जातो ना. हा, मग काय लवकर करायची?
मग गाडी 1 लाखाची गाडी 20,000, 15,000 धरून भेटत ती.
गप रे, ते गाडीच्या इकडे असतंय. चला गाईस, आता आपण घरी जात असतो नाही का?
गाडीची आणि फोनची बरोबर होईल का मला?
चल. भैया मेरे राखी को बंधन को निभाना. अशा प्रकारे हम हमारी ताई को घर पे जाने के लिए बोल रहे हैं.
अरे हमारी नहीं, तेरी फक्त.
अरे हाँ ठीक है ना, बाय बाय.
मेरी मामाची पोरगी हो, हम दोनों शादी करने वाले हैं.
<laughs> अरे बाप, डायरेक्ट गोली गत ना हो. चला ठीक आहे, अशा प्रकारे आम्ही आता घरी जात असतो. आणि त्या ते म्हणायचं राहिलं ना, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ते शेअर करा ना लोकायला. <laughs> चला बाय बाय.